रामकृष्ण हरी सर्वांना. आत्ताच आम्ही या ठिकाणी माळशिरसला जाण्याच्या अगोदर या ठिकाणी तर तुम्ही सदाशिव या ठिकाणी सुंदर असं माऊलीचं दरवर्षी भव्य असं गोल रिंगण असतं, त्या ठिकाणी आम्ही आत्ताच आलो. तुम्ही जर मागे बघितलं असाल, आपले लामजनकर सर्वजण या ठिकाणी बसलेले आहेत. सध्या आम्ही जाऊन ग्राउंडमध्ये पळून आलो, कारण जिथून माऊलीचा घोडा ते वगैरे माऊली पळते तिथून सर्वांना पळायचा मान असतो. आणि त्या ठिकाणी आम्ही आता पळून आल्यामुळे थकल्यामुळे सर्वजण बसलेले आहेत. तर मी म्हणलं बसण्यापेक्षा थोडासा सर्व काही जे वातावरण आहे ते आपण सर्वांनी त्या ठिकाणी तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, सकाळी लवकर आलो आम्ही म्हणून पुढे आलो. ही जी तुम्हाला खाली जागा दिसलेली आहे तिथं पाय ठेवायला जागा राहत नाही म्हणलं तुम्हाला. का बरं माहित आहे का, इथे एवढ्या दिंड्या येतात, एवढ्या दिंड्या येतात. आम्ही सकाळी पहाटे निघाल्यामुळे लय लवकर आलो, कारण अजून मानाची एक बी दिंडी इथे आली नाही. कित्येक दिंड्या माऊलीच्या पुढे आणि मागे आहेत. आम्ही जरा पुढे आलो, कारण असं तेव्हा व्हिडिओ बनवायला कुठं आहे, निस्ता धिंगाणा धिंगाणा राहते, कोणाच कोणाला ऐकू येत नाही इथं. चला मित्रांनो, का आपण आताच का जवळ आलो, रिंगणा जवळ आला हो का. तुम्हाला जर पाहायचं असेल ते माळशिरसला जायचा ब्रिज आहे. नीट राहताचा मुक्काम आमचा माळशिरस या ठिकाणीच आहे. चला मित्रांनो, मध्ये मस्त डान्स कार्यक्रम, चला काय मस्त मस्त राहते हो. चला माऊली, माऊली फोनवर बिझी आहे. चला लय मजा हो वारीत. फक्त कसं आहे, एकदा यावं लागतं कोण बी झालं तर. हो का, या ठिकाणी जे आहे माऊलीचा घोडा पळत असतो, पूर्ण गोल राऊंड असते असं एक प्रमाणे. आणि त्याच राऊंडवर आता सध्या सर्वजण भाविक भक्त जे आहेत सर्व माऊलीचे ते पळत असतात. सुंदर सुंदर कार्यक्रम, छान फुगडी डान्स या ठिकाणी मस्त होत असतो. बघा माऊली, चला अजून दाखवतो तुम्हाला, या इकडं. राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण.
ही आपल्या खरी संस्कृती जी असते डान्सची, आपल्या हिंदू धर्माची ही असते मित्रांनो. सर्वांनी पहा, पबमध्ये जाऊन डान्स करणं ही संस्कृती नाही. माऊलीच्या या वातावरणात येऊन डान्स करणं हीच आपली संस्कृती आहे. तर इथून आल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी ही जी रस्सी असते इथं, या रस्सीच्या मध्ये कोणाला जाऊ देत नसतात, कारण इथं सर्व मानाची दिंड्याची मेन मेन जी असतात, तर मग काय म्हणतात त्याला तुमच्या आपलं चोपदार म्हणा, इनेकरी, हे सर्व काही या ठिकाणी येऊ शकतात, बाकी कोणी येऊ शकत नाही. सर्वजण त्या रस्सीच्या बाहेर असतात. तुम्हाला जर हे मंडप या ठिकाणी बर्मदा सेंटरमध्ये दिसत असेल तर त्या ठिकाणी माऊलीची पालखी म्हणजे स्वतः माऊली असतात, माऊलीची पालखी त्या ठिकाणी राहते. त्याच्यानंतर पूर्ण पोलीस प्रशासन, CRF असेल व आर्मीवाले यांचे पूर्ण बंदोबस्त या ठिकाणी केलेला असतं, जेणेकरून काही होऊ नये अशा हिशोबाने करून सर्वजण या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, सर्व कर्मचारी अतिशय आनंदमय वातावरणामध्ये या ठिकाणी कार्य करत असतात व प्रामाणिकपणाने आपली ड्युटी पार पाडत असतात. आता या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर सर्वजण माऊली एकदा यायला चालू झाली की यांची हालत उठून जाते बघा, एवढं अवघड राहते. आता तुम्हाला दाखवतो मध्ये, चला बघा. हो, हे झालेलं आहे. पोलीस प्रशासन यांच्यातर्फे सुंदर असं या ठिकाणी फुगडीचा कार्यक्रम पार पडलेला आहे. अतिशय छान, आम्हाला हसू आलं कारण आपण बोलण्याची टाकट तशी आहे. चला तर मित्रांनो, आपला आजचा छोटासा ब्लॉग अतिशय छान आनंदामध्ये पार पडलेला आहे. आणि माऊली आल्यानंतर जर शक्य झालं तर व्हिडिओ बनवून टाकीन, नाही तर बरेच यूट्यूब माऊलीची गोडातून पळायला येतात, तुम्ही डायरेक्ट ते पाहू शकता. चला मित्रांनो, तुम्ही जर पाहत असाल हे बघा त्या पद्धतीने पाहते ना, चला होत असतो. चला मित्रांनो, भेटू लवकरच. सर्वांना रामकृष्ण हरी.